GP 22द्वारे दिनांक 15 सप्टेंबर रोजी घेण्यात आलेली चित्रकला स्पर्धे पारितोषिक वितरण सोहळा दिनांक 22 सप्टेंबर 2024ला बालाजी पॅलेस येथे घेण्यात आला असून या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी उद्घाटक खासदार अमर काळे, विशेष अतिथी म्हणून ॲडव्होकेटेड चारू टोकस, उपाध्यक्ष काँग्रेस कमिटीचे महाराष्ट्र राज्य, प्रमुख पाहुणे म्हणून समीर देशमुख IPS, Rahul Chavan, उपविभागीय अधिकारी पुलगाव, गजीव पचारे, GP 22 ग्रुपचे संस्थापक मनीष कुमारजी शाहू, माजी नगराध्यक्ष हे या कार्यक्रमाला उपस्थित होते. पारितोषिक वितरण सोहळ्यामध्ये अमर काळे यांनी सांगितले की विद्यार्थ्यावर खूप ताण आलेला आहे अभ्यासाचा, पण त्यांच्यामधील कला कुठे दडपडून राहिली आहे, ती दडपली नाही पाहिजे. त्यासाठी आजच्या युगाला GP ग्रुपच्या सारखेच लोकांनी जर उपक्रम राबवला तर विद्यार्थ्यांमधील कला ही जरूर बाहेर पडेल अशी मी गवाही देतो व विद्यार्थी हा मोकळ्यापणाने आपली कला कुठेतरी दाखवेल, असे त्यांनी मंचावर सांगितले. या चित्रकला स्पर्धेत पोखडी ह्या विद्यार्थिनीला प्रथम पारितोषिक 11,000 रुपये रोख व मेडल देऊन सन्मानित करण्यात आले व सगळ्या मान्यवरांचे मनापासून अभिनंदन केले. Santosh Deshmukh, The Sting Operation News, Wardha.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.